नमस्कार. आज प्रबोधिनी एकादशी. आज आमच्या सोसायटीमध्ये तुळशी विवाह आहे, त्याच्या तयारीला आम्ही जाणार आहोत. त्याच्या आधी म्हणून मुलांना लवकर बोलवलं. तासभर खेळलो. खरंच सांगते, मुलांबरोबर राहायला नैराश्य वगैरे सगळं, हां एक आहे त्यांचा बोंबाबोंब, त्यांचा ओरडाआरड, एक उठसूट मारामारी, हे मात्र सहन करायची थोडीशी सहनशक्ती आपल्याला वाढवावी लागते. आपण एवढी मस्ती केली नाही असं आपल्याला वाटतं. आपण आता आपल्याला आपलं लहानपण आठवत नाही. आपल्या वेळेला एवढं एक्सपोजर नव्हतं. आता ह्या मुलांना खूप एक्सपोजर असल्यामुळे आपल्यापेक्षा, म्हणजे आपण त्या वेळ वयात जेवढे आपल्याला माहीत होतं त्याच्या ड खूप माहिती त्या मुलांकडे असते. आणि त्यामुळे त्या मुलांना त्या मानाने आपल्याकडे माहिती कमी आहे असं वाटतं आणि आपल्याला त्यांना हँडल करायला जरा ज कठीणच जातं. पण एकदा राहायला लागलं आणि मग आपल्याला त्यांची कुवत कळली, त्यांना आपली कुवत कळली की हा आजी काय एवढी जमत नाही. मग ती लोकं पण खरंच आपल्या तालाने घेतात. तर आजचा बघा माझा मुलांबरोबरचा खेळ. आज खूप वेगळे खेळ खेळले, खूपच वेगळे खेळ खेळले. बघा नवीन गेम, कढईमध्ये मुला मुलांना बसवून गोल गोल फिरवायचं.
चाललं
माझ्या जुन्या घरामध्ये लादीवर ला डाग नव्हते येत, आता मला माहीत नाही मॅटवर किती होते. ये ये बस.
मग
तू नाही विघ्नेश, तू नाही <laughs> विघ्नेश, आरुष मांडी घाल.
मर मेल्या. हे हा चड्डी
हां आणि फिर
चड्डी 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 चड्डी.
फक्त त्या ह्याच्यावर मॅटवरून खाली येऊ देऊ नकोस. सुंदर सुंदर.
आजी, त्याने मारलेलं मला.
मला विघ्नेश तुझा स्वभाव माहिती आहे. पहिलं बोट लावणार तू आणि मग त्याने मला मारलं म्हणणार आणि मग हळू मारलं म्हणणार, जोरात मारलं म्हणणार, मी एकच मारलं म्हणणार. सुरुवात तूच करतोस, लक्षात ठेव. आता उलट्या बाजूने फिर, आता उलट्या बाजूने फिर.
अरे का माणूस पडलास? पण त्या बाजूने फिर, नाही तर चक्कर येतील मस्तपैकी गोल गोल.
सुंदर सुंदर.
परत माझे रिक्षात जाऊन बसशील.
पार्थ करायचं आहे का?
मग बसा बाबा.
बस व्यवस्थित. आणि त्या ह्याच्यावरून मॅटवरून खाली पडू.
अगं बाई, अगं बस. अगं बस ग.
हां
अरे का अक्कल शून्य. हे तुझे तर अक्कल तू आहेस आता.
ए मॅटवरून खाली नको जाऊ द्या, नाही तर लादीला चरे येतील.
हा, चले चले हो, चले. तुझ्या आता आजी, मी आता याला काय करतो?
आता उलट्या बाजूने, आता उलट्या बाजूने पार्थ.
आता मी याला धुणार. आता मी याला धुणार.
तू धुवू, तू धुवू थांब, एक दिवस तुला मी चांगली धुणार आहे, वॉशिंग मशीनमध्ये घालून धुणार आहे.
आहे आजी,
हा
मला माहितीच नव्हतं.
हां उठ श्रेयांस, बस.
ओ बाई,
मांडी घाल, पहिली मांडी घाल, त्याशिवाय.
मांडी घाल मांडी.
हां फिरव.
असं फिरायचं, असं फिरायचं.
आज विघ्नेशला कढईवर खेळायला देणार नाही, शिक्षा. कारण सुरुवात मारायची करतो आणि मग मी नाही मारलं, तू नाही मारलं करून दहा मारतो, म्हणून आज विघ्नेशला, ह्या विघ्नेश
नाही. आजी, सॉरी आजी, सॉरी सॉरी आजी, असं फिरायचं. Sorry boy.
Actually actually नंतर नंतर ना श्रियांश हात न लावता फिरता यायला पाहिजे, तेवढं करायला पाहिजे. कर कर, हात नाही जमिनीला लावायचा, हात फोल्ड कर, दोन्ही हात छातीकडे फोल्ड कर आणि तुझ्याच ह्याने फिर फिर जोर जोरात. नाही नाही होत. हा कर,
आणि हिने मारली कोलांडी आणि ही आली.
ये. अरे तसाच ये मागे बघ. सुरू तुझ्या तुझ्या पण हाताला लागली खाज खूप यायला लागली आहे पार्थ. हा तुला पण आता एकदा शिक्षा केली पाहिजे. कर
त्या माणसाने गपगपची सुरू केली.
विग आरुष व्यवस्थित कर. हा
खिशी बंद कर.
हा आता ये उलटा.
उलटा ये उलटा, तुला इकडे उलटाच घालतो डायरेक्ट.
सुंदर. आणि हे हे आरुषला जमत नाही.
तुला येते का नाही ना? मला नाही हो, मला उलट्या नाही, मला नाही आजी.
हा आता तसंच ये, तसंच ये. हा हा ये. हा पुन्हा जा तसं.
आजी आजी सरळ.
हा ह्या बा
बनियन नाही घातलं, बनियन नाही घातलं आजी.
हा येऊ दे, येऊ दे, प्रयत्न करू दे. एक मारली तरी बस आहे. हा हा श्रेयास आता उलटा जा, आता असाच उलटा जा. हा हा जा जा.
येतच आहे.
अरे वा, बस बस. हा एक मारली खूप झालं.
आजची गाण्या बाद झालं.
<laughs> ये मागे.
मला उलटी नाही, सॉरी.
<laughs> प्रयत्न कर.
नाही येत आजी उलटी मला.
तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघता त्याबद्दल मी खूप धन्यवाद आहे माझ्याकडून. फक्त एक माझ्याकडून एक विनंती आहे की कौतुकाची दाद, पसंतीचा शेरा नक्की मारायचा प्रयत्न करा.